काय ग, घाबरायला काय झालं एवढं? आणि तिन्ही सांजेला का अशी रडत बसलीस?
अगं, आजकाल प्रत्येक गोष्टीचीच भीती वाटते. तू सांग की मला, स्त्रियांना कधी मिळणार आहे मान सन्मान?
आता आणि काय झालं?
माझ्यावर अन्याय झाला, मग मला न्याय कधीच नाही का ग मिळणार? आणि त्यात मी स्त्री आहे, न्याय मागायचा तर मागायचा कुणाकडं?
अगं, मी तर एक विधवा आहे, तरी मी माझी हिंमत हरलेली नाहीये, कारण स्त्रियांच्या आयुष्यातील अंधार दूर करणारी एक मशाल सांगोल्यात आहे.
कोण ग?
गेली 25 वर्ष कुठलंही पद नसताना जनसेवेसाठी ती मशाल प्रकाशित आहे.
मशाल म्हणजे तू दीपक आबांबद्दल बोलतेस का?
हो, अगदी बरोबर आहे. अगं, स्त्रियांना न्याय मिळावा म्हणून ते वकील देणार आहेत आणि आपल्यासारख्या स्त्रियांना रोजगार मिळावा म्हणून ते शिलाई मशीन पण देणार आहेत. शेळी पालन, कुक्कुटपालन असे अनेक व्यवसाय दीपक आबा सुरू करणार आहेत.
म्हणजे स्त्रियांना मान सन्मान देणारं नेतृत्व सांगोल्यात हाय म्हणायचं.
आणि ते म्हणजे दीपक आबा साळुंखे पाटील. दीपक आबांना मिळालेल्या या संधीचं विजयात रूपांतर करायचं आणि स्त्री सन्मानाला चालना द्यायची.
म्हणूनच आपलं मत दीपक आबांच्या मशालीला,
म्हणजे सांगोल्याच्या विकासाला.
सांगोला मतदारसंघाचे महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार दीपक आबा साळुंखे यांच्या मशाल या चिन्हासमोरील बटन दाबूया आणि सांगोल्याच्या महिलांचा रोजगाराचा व सुरक्षिततेचा प्रश्न कायमचा सोडवूया.